किती वेळा लाईव्ह झाले सकाळ मगाच्यापासून? 3 2 3. नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचं मनापासून स्वागत हा. नमस्कार म्हणा यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे म्हणावा आपल्या लाईव्हमध्ये. आणि हे बा आमचं काय चाललंय आता, जुन्या घराचं साफसफाई थोडीशी करून, थोडी साफसफाई करून आमचा चाललाय चिकनचा बेत. हे पहा आता दिसतंय का? दिसतंय दिसतंय दिसतंय. चिकनचा बेत चाललाय आमचा आता. आखाड महिना चालू आहे, स्पेशल आखाड महिना चालू आहे म्हणलं आता, म्हणलो काहीतरी गावाला आलोय तर करावं म्हटलं थोडंसं आता.
चिकन खाऊन चिकन खाऊन घरी जाणार आम्ही.
हां, चिकन वगैरे खाऊन घरी जाणार. इथं आमची आचारी आज वहिनी तुमची इथं. कसं आहे वाजबीस येतोय का?
छान छान छान.
छान वाजबीस होता. आता हे सगळं भांडी वगैरे काही नाही इथं, अशीच इथूनच घेतली, जवळपास भांडी वगैरे घेतली.
इथूनच घेतल्या ते आता
आणि चिकन शिजवाय ठेवले आता इथं.
शेजारच्यांची.
हां,
शेजारच्यांची भांडी घेतले.
शेजारच्यांची भांडी. हे आमचं गावाकडचं जुनं घर सगळं खराब झालं होतं, खराब झालेलंच आहे. हे पहा कौलाचं घर आहे. आता ते साफसफाई केली आम्ही. आज आलो होतो, देवाला नैवेद्य वगैरे ठेवायचं होतं त्यामुळे आलतो. आणि आता म्हणलं चिकनचं बेत करावं थोडंसं, आता आलो आहे गावाला तर परत कधी गावाला येऊन चिकन करणार, त्यामुळे मग ठेवलं आहे शिजवायला. आता 1 किलो आणलं आहे ना, 1 किलो आणलेलं आहे, आता ठेवलं आहे शिजवायला इथं.
हो, 1 किलो आहे.
मित्रांनो लाईव्हवरती कोण असेल तर कमेंट करा सर्वांनी लाईव्हला आपल्या. हे हर्षू बसली इकडं, काय करते का तू? ती बसली गेम खेळत, कृष्णाची गेम खेळते ती.
गेम खेळते गेम.
आणि हे बाहेरचं वातावरण बघा, मस्त झालं वातावरण.
पाऊस येऊन गेलाय आत्ताच.
पाऊस येतोय सारखाच, सकाळपासून उघडलं होतं पण आता चांगला सारखा येतोय. आधीमध्ये आधीमध्ये चांगली पाळी येऊन जाते. मगाशी तुम्हाला मगाशी पण लाईव्ह घातला, मगाच्या लाईव्हमध्ये आमचं घर दाखवलं तुम्हाला, वरचं घर, मोठं घर ते, ते पण तिथं आता भाड्याने दिलेलं आहे घर ते. आणि हे इथं गावातलं घर आहे एक, इथं आमची आजी राहत होती, तर आता आजी आमच्याकडेच असती राजगुरुनगरला. त्यामुळे मग आता इथं म्हणलं रूम साफ करावी. इथलं जी भांडी बिंडी होती आजीची ती सगळी गोळा करून आमच्या वरच्या घरामध्ये ठेवली ती आता माळ्यावरती. आणि आता आम्ही चिकन वगैरे करून मग घरी जाणार आहे आता पुन्हा. हे ठेवलं आहे तिथे शिजवायला.
दवाखान्यात नाही जायचं का?
दवाखान्यात जायचं ना बाबा, तुला खोकला येतंय ना तुला? काय रे, काय गेलं कुत्र्याला दगड आला काय?
<laughs>
<laughs> मग काय म्हणता सर्वजण कसे आहेत? लाईव्हवरती आपल्या कोण असेल तर कमेंट करा,
कसे आहेत सर्वजण? लाईव्हला लाईक करा, मेसेज करा, नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईबर करा.
मेसेज करा सर्वांनी. डीके भाऊ नमस्कार, डीके भाऊ स्वागत आहे तुमचं.
DK भाऊ, तुम्ही लाईव्हवरती नवीन दिसताय तर मनापासून स्वागत तुमचं. कुठून बोलताय तुम्ही? आणि आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत. लाईव्हला सर्वांनी लाईक करा, जे कोणी लाईव्हवरती असेल त्यांनी. आपला आखाड स्पेशल बेत चाललेला आहे चिकनचा. इथं चिकन शिजवायला ठेवलेलं आहे मस्त. आणि ही वहिनी तुमची करते चिकन आज
शिजायला ठेवले आहे.
शिजायला ठेवलेलं आहे अजून, म्हणजे भाकर वगैरे चालू आहे तिकडं पलीकडं, आणि इथं शिजायला ठेवलेलं आहे. नमस्कार सर्वांना. कोण लाईव्हला असेल तर कमेंट करा सर्वांनी,
कमेंट करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्रायबर करा.
सबस्क्राईब करा
आणि चिकन खायला या सर्वांनी.
सर्वांनी या.
कोणाकडे आज पाऊस वगैरे आहे का?
आज थोडा उघडला होता आमच्या इकडं, आता येतोय आधीमध्ये सारखा येतोय पाऊस. यावंच कमी कर रे बाळा. बाहेर पण मस्त वातावरण एकदम ग्रीनी ग्रीनी झाले. भाऊ तुमचं बायकोने काय सिंदूर पूर्ण भागेत का भरत नाही?
काय
पूर्ण भांगेत सिंदूर का भरत नाही म्हणताय ठीक आहे दादा.
पूर्ण बांगेत नाही भरत दादा आमच्यात. आमच्यात असं अर्धच भरतात, पूर्ण भांगेत नाही.
पूर्ण भांगेत नाही भरत दादा, ते तिकडे UP Bihar साईडला पूर्ण भांगेत भरतात.
हा,
आपल्या मराठी संस्कृतीमध्ये एवढं पूर्ण भांगेत भांग नाही भरत.
पूर्ण भांगेत नाही भरत.
त्या साईडला जर तुम्ही गेले बिहार वगैरे त्या साईडला तर त्यांचा भरपूर मोठा हे असतं. हो, तुम्ही कुठून बोलताय दादा? ठीक आहे दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि सर्वजण आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमंत्रण देतो मी या चिकन खायला सर्वांनी. हे पहा आता काढ ग बघू दे. पकडी नाही काढ, चटका बसन पुरी. इथं कागद आहे, हा कागद घे तिथं धरायला, कळलं का? हे पहा शिजवायला ठेवलेलं आहे मस्त. डीके दादांनी मेसेज डिलीट मारले. दादा मेसेज का डिलीट मारले हो? <laughs> मेसेज डिलीट मारू नका,
मेसेज डिलीट मारू नका. मेसेज चुकले असतील तर राहू द्या, डबल मेसेज करत जावा.
चुकले असेल तर राहू द्या, काय हरकत नाही.
पाणी पाहिजे जरा आता.
दादा आमच्या इकडे पूर्ण भांगेत कुंकू नाही भरत. UP Bihar साईडला ते जास्त कुंकू वगैरे भरतात, किंवा खाली विदर्भ साईडला जास्त कुंकू वगैरे भरतात.
शिजलं चिकन.
आम्ही त्याच्यात जास्त कुंकू नाही भरत. संदीप दादा आज काय बात बेत आहे? संदीप दादा आज चिकनचा बेत आहे. आम्ही आमचं जुनं घर आहे गावातलं, तर ते गावातलं जुनं घर थोडंसं साफ केलं. खूप एक वर्ष झालं उघडलं नव्हतं, आता साफ केलं.
इथं आमच्या आजी राहत होत्या पहिल्या, आता नाही राहत आजी. आजी आमच्या इकडेच असतात गावाला, त्याच्यामुळे हे जरा घर साफ करायचं होतं. घर साफ केले, फरशी वगैरे जरा पुसून घेतली. आजी म्हणल्या चिकन करायचं, मग चिकनचा बेत केला. या सर्वांनी चिकन खायला.
या सर्वांनी चिकन खायला.
काय बा, संदीप दादा पण म्हणतात ते बरोबर आहे, आपल्या इकडे नाही भरत. हो दादा, आपल्या इकडे नाही एवढा मोठा भांग आहे. ते डीके दादा म्हणतात ते पूर्ण भांग येतं, तुम्ही काय सिंदूर काय कुंकू भरा.
हा,
तर एवढं एवढं कुंकू नाही आपले ते UP Bihar साईडला ते जास्त लोक बाबी वगैरे असतात, ते बाबी वगैरे त्यांचं जास्त मळवट भरलेला असतो भांगामध्ये. आपल्या इकडे नाही एवढं भरवत, आमच्या इकडे तर नाही भरवत दादा. डीके दादा <laughs> आणि परत डिलीट मारला मेसेज. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं दिसत नाही मित्रांनो. तुम्ही गावी गेला काय? हो दादा, बस संदीप दादा गावी आता आम्ही सध्या गावाकडं. हे घर बंद होतं एक वर्ष झालं, तर ते साफ वगैरे केलं आणि देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचं होतं आज. आखाडा महिन्यात दाखवतात ना नैवेद्य वगैरे, तर ते दाखवायचं होतं, त्यासाठी आलो होतो गावाला. मग सगळं झालं नैवेद्य वगैरे दाखवून ही रूम पण साफ केलेली आहे बघा. कौलाचं घर आहे मस्त इथं.
हे न्यायचं एवढं हे तिकडं आमच्या इकडं फरशीचा बारदाना बिस्ताना एवढा.
आता हे न्यायचं एवढी दोन, हे दोन बाचकी, हे इकडं एवढं बाचकं आहे, ते न्यायचं आहे गावाला खाली. आणि इथं साफसफाई केली चांगली आणि म्हटलं मग चिकन करूयात आता. मी, बायको, हे हर्षू, अजून एक उर्वी आणि आमची आजी, असे आम्ही एवढे मिळून इथं चिकनची पार्टी करतोय आता. तुम्ही पण या. तुम्ही कुठे राहता? आम्ही राजगुरुनगर दादा, पुणे जिल्ह्यात. पुण्यात खूप पाऊस आहे, हेच घर चांगले आहे. हो दादा, पुण्यात काल तर भरपूर पाऊस होता, काल परवा आमच्या इकडे सुद्धा भरपूर पाऊस होता. आणि कौलाचं घर मस्त वाटतं सिमेंटच्या घरापेक्षा आता कौलाचं घर मस्त वाटतं. तुम्ही मागाचा माझा लाईव्ह पाहिलं नसेल दादा, संदीप दादा, तर पहा आमचं वरती एक घर आहे, मोठं घर आहे चांगलं, ते कौलाचंच घर आहे, पण ते पण मस्त आहे.
आणि हे पण घराचा लाईव्ह घेतला होता आम्ही. आम्ही आलो तेव्हा कसं होतं, आता कसं केलंय.
हां, ह्या मागाचा घेतला आला तेव्हा कसं होतं तुम्ही बघितलं असतं इथं भरपूर अवस्था बेकार झाली आलो तेव्हा घरामध्ये. ह्या संजय दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हमध्ये. या सर्वांनी चिकन खायला. लाईव्ह नंबर 1. धन्यवाद दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जेवढे कोणी आपल्या लाईव्हवरती आहेत त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. शिजलंय का? आजीला बोलव ना, तुला जमत नाही एवढं मला माहिती करायला. आजीला बोलव, आजीच्या पद्धतीने चांगलं करते आजी.
हो का?
हा, आजीलाच बोलव जा, मसाला वगैरे काय सगळं आजीलाच माहिती असते सगळं. तू आजचं काय खाते दवा? अय उर्वी कोण आहे? नाही का? संजय दादा नमस्कार, लाईक केले धन्यवाद. सर्वांनी लाईक करा मित्रांनो, मला लाईक केलेलं दिसत नाही आहे इथं, तुम्ही लाईक करा सर्वांनी लाईव्हला आपल्या.
हाडत लागत आहे.
आणि तुमच्या वहिनीला एवढं खास नाही बनवता येत, त्यामुळे आमच्या आजीला चांगलं बनवता येते, त्यामुळे म्हणलं आजीला बोलव जा, आजीला बोलव बाई.
लय मीठ झालं. हो नाही, मला आपल्याला सवय नाही बाई कधी. शिजू द्या ना आज, मग बोलवते ना तिला.
हां, आजींच्या हाताला मस्त चव आहे चिकनला, चिकन एक नंबर करते आमची आजी. तसं यांना एवढं येत नाही, जमत नाही आहे. बरोबर आहे ना? पटतंय ना?
हो नाही येत मला, नाही सवय आपल्याला कधी, आपण कधी केलं नाही.
पटतंय हर्षू, पटतंय ना तुला? सगळं पटतंय ना? हो पटतंय बघा, ती म्हणते पटतंय पटतंय. <laughs> चिकन बघून मन झालं माझं, आज घेऊन जावं लागतंय मला पण. <laughs> हो संदीप दादा, आता काय आखाड चालू म्हणल्यावर चालू आहे. काय रे पोरींनो? <laughs> पोरी बघत होत्या काय चाललंय म्हणत असतील इथं बारखानल्या पोरी होत्या, म्हणत असतील हे काय बोलत याचा फोन फोन धरून पुढे. <laughs>
नवीन इकडच्या गावाकडल्या लोकांना असं वेगळं वाटतं जरा ना, काय चाललंय म्हणून.
नवीन हां, नवीन म्हणत असं काय फोन धरून बघते.
हा.
संदीप दादा आखाड चालू आहे आता, न्या घरी न्या, चालू द्या आखाड महिना एवढा मस्त आहे. खाण्याच्या वस्तू शेअर केल्या नाही पाहिजे, खाण्याच्या वस्तू शेअर केल्या नाही पाहिजे का बरं संजय दादा?
का बरं? त्यांचं पण मन होतं का?
त्यांचं पण मन होतं का मग असं असतं काही? <laughs> त्रिशा फॅमिली काय बनवताय? चिकन चालू आहे दादा आता आमचं काय, गावाला आले म्हटलं आता घर वगैरे साफ झालं इथं.
गावाला आलोय आम्ही.
आता हे गावातलं घर आहे, इथलं सगळी आमच्या आजीची भांडी वगैरे मगाशीच्या लाईव्हमध्ये बघितलं असेल.
हा.
वरचं घर मोठं ते मोठ्या घरी नेऊन ठेवली सगळी बाचकी. ही बाचकी आता ही चांडवली आणायची एवढी बाचकी.
हे चांडवलं गेले.
आणि आता म्हणलो झालंय सगळं, आता चिकनचा बेत करू आता ते चिकन ठेवलंय शिजवायला. या चिकन खायला तुम्ही काय बनवता? चिकन बनवताय चिकन. भाऊ मी चिकन खायचे बंद केले आहे. अच्छा ओके दादा, ठीक आहे दादा, तुम्ही व्हेज खा, मग व्हेज खायला या तुम्ही. लाईक डन, धन्यवाद त्रिशा फॅमिली, धन्यवाद. संदीप दादा शेती कोण करतं मग गावी? आम्ही खंडाने दिली दादा, संदीप दादा, सूर्यवंशी दादा, खंडाने शेती दिली आम्ही करायला दुसऱ्यांना. तुमच्या मुले काय त्यामुळेच मला नेलं नाही वाटतं, मी नाही येणार मला खायला. <laughs> याचा काही विषय नव्हता, आमचं मेन काम होतं, मेन काम आमचं फक्त नैवेद्य दाखवायचं होतं आणि इथं आजीची भांडी वरच्या घरी नेऊन ठेवायची होती आणि ही रूम साफ करायची होती, कारण एक वर्ष झालं ही रूम बंद होती इथं.
<laughs> ते अचानक.
तर ते सगळं करून झाले हो म्हटलं मग आता चला काय आता आज काय घरी जाऊन तरी काय करायचं आहे, करा चिकन. मग आता 1 किलो आणलं चिकन. आता आम्ही काय आता ही मी 2 पोरी आणि आमची आजी एवढेच खायला आहे. <laughs> बेत करू आपण त्याला काय, गावाला येऊन आपल्याला रूम मोकळीच असते इथंही, रूममध्ये येऊन करू आपण बेत. शेतामध्ये खायला तर मस्त वाटतं. हसताय हो, छान वातावरण आहे गावाकडे. हो एक नंबर वातावरण आहे गावाकडे. काय रे पोरींनो या इकडे या. इथं पोरी दोन बारखानल्या पोरी सारख्या बघा त्याचं काय चाललंय नक्की, काय बघ म्हणत असेल, काय मोबाईलमध्ये बघून बोला ते काय कळत नाही. <laughs> त्यांना नवीन काय वाटत असेल, सारखे इथं येऊन डोक्यात अशा आणि जात्यात पळून. <laughs> गेले वाटतं आता, येतील परत. ह्या दिवसमध्ये बाजरीची भाकरी पाहिजे कडक. हो बाजरीची भाकर मस्त.
हम्म.
हिवाळ्यामध्ये कसं बाजरीची भाकरमध्ये हीट असते आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर मस्त असते खायला.
काय करते बाळा?
सर्वांनी लाईक करा मित्रांनो लाईव्हला. आपल्या लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
बघू.
सगळी भांडी बिंडी, तर भांडी बिंडी काहीच नव्हती, ही फक्त गॅस एवढा, इथं सिलेंडर एवढा एवढंच होतं.
आता हे शेजारच्यांची घेतली.
बाकीची भांडी आम्ही मगाशीच गोळा करून वर नेली. आता ही भांडी सगळी इथं शेजारच्यांची घेतलेली आणि करायचं मस्त खायचं आणि निघायचं घरी.
तू फेसबुक चालू केलंय का? बघू.
भाऊ तुमच्या हाताने बायकोच्या भांगेत कुंकू भर. अच्छा हो, भरलेले आहेत आता, लग्नाच्या वेळेस भरलेले आहेत आता. तिथून पुढं बायकाच भरत असतात, रोज रोज भरायची गरज लागत नाही.
अरे तर रेंजच नाही आज.
आणि तुम्ही म्हणताय सगळ्या भांगेत कुंकू भरा मोठ्या, असं नाही. आमच्या इकडे सगळ्या भांगेत नाही कुंकू भरत दादा, डीके दादा.
थांब एक मिनिट, आपण आहे ना बंद करून चालू करते मी.
ते UP Bihar साईडला सगळ्या भांगेत कुंकू भरतात, तिकडे तुम्ही पाहिलं असेल.
बंद करून चालू करू आपण.
इकडे आमच्या भागात तर नाही भरत सगळ्या भांगेमध्ये कुंकू, असं थोडाच भांगेमध्ये कुंकू असतो. नवीन दिसताय ना त्यांना तुम्ही, त्यामुळे येतात ते सारखे. <laughs> हो नवीन तर दिसतोच आहे, पण आता मी मोबाईल धरून बोललो असं बोलतोय ना, त्यामुळे त्यांना वेगळं काहीतरी वाटत असेल की काय मोबाईल धरून बोलत आहे असं. <laughs> त्यामुळे सारखे डोकवायला येतात.
काय झालं?
<clears throat> हर्षू काय रे बाळा?
झालं का?
नवीन हा ना.
ताप उतरला बघा आता, मग गार झाले अहो.
कौलाच्या घरात 1-2 कॉमेडी व्हिडिओ बनव, शेतकरी ड्रेस कोडवरती मराठमोळी साज. आता शेतकरी ड्रेस तिथून कुठून आणायचा? इथं काहीच नाही, सगळं मोकळं आहे, दिसतंय का?
हा ना.
इथं काहीच नाही आता कॉमेडी व्हिडिओ असा बनवायला. काय कोणता कॉमेडी व्हिडिओ असेल एखादा, जरा मला सोडवर असेल तर एखादा बनवितो लगेच असा.
एखादा सुचवा.
ह्याच ड्रेपरीमध्ये फक्त जरा लोकेशन चेंज आपलं घरातलं.
ते काय चालत नाही.
थांब ना, चालू होईल, थांबते.
ओमकारदा खूप कंटाळा आलेला दिसतोय वहिनींना काम करून.
हो आलेलं आहे.
आलाय का कंटाळा? आज दिवसभरात लाईव्ह घेतली दादाने. <laughs> हो,
दादाने फक्त लाईव्ह घ्यायचं काम केलंय, बाकीचे सगळे काम केले त्यांनी.
आज भरपूर लाईव्ह घेतले मी आज. तुषार ब्रो कसा आहेस म्हणतोय ओमकारदा, म्हणतोय तुषार ब्रो कसा आहेस? चुलत्यांकडे चुलता नाही, चुलता धोतर नाही घालत, चुलता पॅन्ट शर्टच घालतोय, चुलताकडे नाही धोतर वगैरे.
थांबे,
आणि पाऊस येतोय मध्ये मध्ये सारखा. आता बाहेर मगाशी चांगला पाऊस यायला लागलाय, सारखी चांगली पाळी येते पावसाची. हे बघा मनीम्याव पण आली इथं, मनीम्यावला वास आलाय वाटतं. मी भारी आहे. <laughs>
इथं रेंजच नाही अहो अजिबात मला.
जिओला रेंज नाही आहे इथं, एअरटेलला रेंज आहे. एअरटेलचा टॉवर आहे गावामध्ये. एअरटेलला पण पहिले रेंज नव्हती, पण आता एअरटेलला पण रेंज आहे इथं, भरपूर रेंज आहे.
हा का?
आमच्या गावामध्येच टॉवर झालेला आहे एअरटेलचा वरती.
शिट, ह्याला पण लाईव्ह घेतला असता.
हो का?
हा ना, रेंजच नाही तर काय.
अरे बापरे, 36% चार्जिंग राहिली माझी तर, बंद व्हायचा. वहिनींनी काय, वहिनींना दे बनवून लेमन टी. लेमन टी कशाला लागते आता? डायरेक्ट सूप प्यायचं चिकनचं आता, लेमन टीची काय गरज नाही वहिनीला. वहिनीला तरतरी येईन म्हणजे.
हम्म.
<laughs> अरे कौलाची घरं जास्त नाही राहिली, त्यामुळे मन जुने घर असेल एखाद्या, त्यासमोर व्हिडिओ बनव एखादा.
बताईल.
आता जुनं इथं तर नाही बनवता यायचं, कारण इथं जागा नाही एवढी गावातल्या घरात, वरच्या घरी जायला लागेल मग. आणि व्हिडिओ कोणता आहे? व्हिडिओ पाठव एखादा असेल तर तुझ्याकडं. आज मला वाटते नॉनव्हेज नियोजन आहे.
अशी तुझी मावशीने साडी घातली का शिवाली?
हो, हे काय नॉनव्हेजचं नियोजन आहे. चिकन टाकले. ए चिकन बघ की.
नाही अजून शिजली.
नाही काय म्हणते, एवढा वेळ लागतो?
अशी तू घातली होती का दगडाची?
मग ते चिकन आहे.
अगं ते काय चिकन आहे, मटन नाही आहे.
कुकरला शिजून होतं लवकर, ह्याला नाही होत अहो.
आई, तू ते घातलं होतं का दगडाचं?
काय? हो.
का?
उलट जास्त वेळ नाही लागत मला.
आजीला आवाज येते का इथून दरवाजातून?
आजीला आवाज दे बरं बाळा, मस्त आजीला आवाज दे. टाकायच्या याचा टाक. मी बघतो शिजलं काय. त्याला शिजलेलं कळा नाही, काहीच कळा नाही. असे आचार्य आणलेत आम्ही धरून, कुठून पकडून आणलेत आचार्य काय माहिती. आज मला वाटते ना, हो जा मग, कोणते पण बनव, फक्त कॉमेडी बनव. अच्छा आता शिजलंय वाटतं ना का थोडंसं.
हो.
मला वाटतं चिकन खातानीच कॉमेडी बनव. एक कॉमेडी व्हिडिओ पाहिला होता ना का आपण चिकन खातानी, ते रसा रसा वाढते नुसताच हाडा हाडा पीस पीस त्याला वाढते नाही, पीस पीस तुला वाढतील.
हा, आणि ते ताट ताट इकडे घ्यायचं.
हां, माझ्या पुढं ताट असतं, मला तू वाढते आणि चिकन मला इकडे वाढते जास्त, नंतर ताट फिरविते असं.
हम्म.
बरं ठीक आहे, असं बनवू एखादा व्हिडिओ. <laughs> आमच्या तोंडाला पाणी सुटले, पुढे नको खाऊ रे. बरं इकडं इकडं कॅमेरा करतो असा. <laughs> बोलवा तरी वहिनींना खायला येतात, मी इकडे इकडून तिकडे. हो या खायला या.
या या, खायला या, या.
हर्षबाळ व्यवस्थित झाली का? हर्षबाळचा ताप उतरलाय आता, मग औषध दिलं हर्षबाळाला. ठीक आहे भाऊ, आता भर ना थोडा भांगेत कुंकू भर.
नाही एवढं क्लिअर.
अरे भाऊ भरलाय का भांगेत कुंकू? कुंकू भरून काय करायचं आता, झालं आता एकदा लग्न, एकदा भरलाय कुंकू आपण लग्नाच्या वेळेस, सारखं सारखं थोडी भरायचं असतं तो. अजित दादा नमस्कार. लाईव्हमध्ये दाखवू नकोस, तोंडाला पाणी सुटेल. अच्छा ओके, एका इकडे धरला कॅमेरा, हर्षू का कॅमेरा धरतो. चांगलं झालंय बरं का. सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांनी या लाईव्हला. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे, मस्त आहे बाहेर. आणि तुम्हाला आमचा जुना वाडा दाखवतो. आमचा तिथे जुना वाडा होता, ह्या घराच्या बाजूलाच आहे इकडून. आता पडलेला आहे पूर्ण, पूर्ण गवत वगैरे आता उगवलेलं आहे तिथं. मध्ये मध्ये भिंती वगैरे आहे फक्त आता थोड्याशा. गावाकडला वाडा, जुना वाडा आमचा, जेव्हा खटलं होतं आमचं मोठं, तेव्हा सगळे एकत्र राहत होते, चुलते बिलते सगळे. तर तो वाडा दाखवतो तुम्हाला. हे नियोजन इथं हे मनी मिळाव. तिकडे आपली गाडी लागली कलरला.
आणि हे पाहा इथं हा आमचा जुना वाडा होता. इथं या पूर्ण गवत ओढलेले तिकडं तिथपर्यंत आहे पलीकडं. ते झाड आहे ना, झाडाच्या पलीकडे आहे तिकडं, इथून चालू होता असं. हे पाहा इथं दगडी दिसत असेल तुम्हाला, या वाड्याच्या दगडी आमच्या खाली अशा अशा. इथं पुढे भिंत पण दिसत असेल बघा, गवताने उगवलेली सगळी. पूर्ण मोठा वाडा होता पहिले इथं, आता पडलाय सगळा, कारण आता कोण तिथं राहत नाही एवढं. काय रे?
शिजले का?
हा शिजले मी बऱ्यापैकी शिजले.
माझं शिजू दे का जरा.
गाल नाही तर लई. संतोष दादा आमच्या इथे पण मटण बनवलंय. अच्छा ओके दादा, मस्त छान.
मटन नाही, चिकन आहे चिकन.
आमच्या इथं चिकन बनवलंय.
मटन नाही खात आम्ही.
भाऊ मला बघायचं आहे भांगे कुंकू भरतानी. अरे भाऊ डीके भाऊ, इथं आता आम्ही कुठं आलेलो आहे? हे आमचं जुनं घर आहे, इथं कुंकू कुठून यायचं आता मला सांग बरं तू. भांग भरायला आता कुठून कुंकू भरू भांग आहेत तुमच्या वहिनीचे, सांगा आता.
शिजलंय ना?
बघ ना खाऊन तुला कळतंय का नाही.
मग शिजलंय.
खाली बस रे हर्षू. सोनल काय गडवी स्कीम आहे. दुपारी एक लाईव्हवरती येऊन त्याला I love you बोलत होती. अच्छा हा का, मला कळलं ते फेक आयडी होता तो सोनलचा. मी चॅनल चालू करू का? कर की चॅनल. शिजू दे, मला तर वाटते कच्चा आहे. शिजलंय का?
शिजलंय.
शिजलंय शिजलंय, वहिनी म्हणते शिजलंय तुमचं. इथे रे, इकडे इथे बस. शिजलंय म्हणते तुमची वहिनी. शिजलं असं ना आता, मस्त छान शिजलंय. चला आता मित्रांनो लाईव्ह बंद करतो, माझ्या मोबाईलला चार्जिंग पण राहिलेलं नाहीये.
आवाज कमी कर ना बाळा, खाली बस.
आणि हे आवाज बंद कर ना हर्षो.
बस खाली त्या पोत्यावरती.
होतो बस, आवाज कमी कर, आवाज कमी करते तो. लाईव्ह बंद करतो मित्रांनो, कारण चार्जिंग संपत आली माझ्या मोबाईलला. इथं ऑलरेडी लाईटच नाही आहे ह्या रूममध्ये. इथं कौलाचं घर आहे, आता राहत नाही कोण म्हटल्यावरती काही गरजच नाही ना लाईटीची, त्यामुळे चार्जिंग संपत आली.
होती लाईट पण आता नाहीये, काढून ठेवलं. हम्म.
आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये बोलूया. आज जर म्हणजे जर लय कंटाळा आला तर मग नाही होऊ शकत संध्याकाळचा लाईव्ह, पण घेऊ संध्याकाळी.
हर्षू फॅमिलीला घेऊ, हर्षू फॅमिलीला लाईव्ह संध्याकाळी.
हां हो. आम्ही पुणेकर. अजय दादा किती पीस चेक करता? चेक करता करता चिकन संपून जाईन. <laughs> हे काय तुमच्या वहिनीचं चाललेलं आहे चिकन. शिजलं का नाही, शिजलं का नाही, शिजलं का नाही, शिजलं का नाही?
भूक लागली आता. सकाळी आम्ही घरून जेवण करून आलेलो आहे आणि त्यात काम भरपूर झाले. हे अख्खं घर खराब झालेलं होतं, हे घर साफ केलंय. आता भूक लागलेली त्याच्यामुळं चाललंय खायचं काम.
अंजली ताई म्हणतात ते नका दादा. अंजली ताई आता काय चार्जिंग मोबाईल नाही राहिले. मी नेमका आज ह्या नाही पाहिजे झाले खरं ते.
राऊत ना, राऊत नाही काय म्हणते.
हा ना चार्जिंग करायला
कुठे गेले मसाले? आजी नाही येत.
काय बरं, काय म्हणते आजी?
कर तुला कसं करायचं तसं.
आता कर्म आहे मग नाही येत येण्यागत चांगलं झालं पाहिजे जरा.
वहिनी हा रात्रभर व्यवस्थित होता का चळवळ होत का चावळत होता? <laughs> ठीक आहे भाऊ.
नाही, व्यवस्थितच होते.
भाऊ देवाला जाऊन आले ना, मग देवाला कुंकू नाही लावत का? आता देवाला जाऊन आलो, देवाला कुंकू वगैरे सगळं तिथंच आम्ही लावून आलो.
कुंकू तिथंच ठेवलं ते देवाचं कुंकू.
आता सगळं घरी घेऊन येतो तेव्हा जेवढं लागतं तेवढंच घरून घेतलं होतं आणि सगळं देवाला वगैरे लावून मग सगळं संपलं आता.
एवढं टाकू का फ्रायला मसाला?
ओमकारदा, सोनलची आठवण येत नव्हती ना तुला?
फ्रायला एवढा मसाला टाकते.
हा टाक हो देवले तिखट, काय नाही होत, झालं तर झालं तिखट.
फ्राय करायचं आहे ना.
सोनलची आठवण खूप येत होती, आता काय सांगायचं, रात्रभर झोपायला नाही मला सोनलची. गॅस कुठून आणला इथे दादा? इथंच गॅस होता आमचा.
इथंच आहे आमचा.
आमची आजी इथं राहत होती ना. आता आजी मगाशी लाईव्हमध्ये बघितलं ना तुम्ही आजी, ती आजी आमची इथंच राहत होती. मग तो गॅस आमचा इथंच होता, ह्या रूममध्येच गॅस होता. मग फक्त रूम वगैरे साफ केली, बाकीची भांडी वगैरे इथली वरच्या आमच्या वरच्या घरीमध्ये वरच्या घरी नेऊन ठेवली. आणि आता ही बाकीची सगळी राहिलेली ही हे घरी घेऊन जायचं आणि मग थोडासा बेत करू म्हणलो चिकनचा आणि मग जाऊ घरी आता. अंजलीताई कसं आहे मग चिकनचं बेत? मस्त आहे ना अंजलीताई? वहिनी बनवते तुमची. अरे बस नाही तर तिकडे ठसकतं इथं, बस खाली, बस खाली, मी देतो तुला लॉक उघडून, बस खाली. या ना, नाही तर मोबाईल, बस खाली इथं, खाली बस, खाली बस, खाली बस, बस बस.
मला नाही जाऊ दे.
काय असं थोडं थोडं घेतलं इकडं
अहो हे फ्राय करायचंय.
आणि एवढं काय ठेवलं इकडं? हा म्हणजे फ्रायला एवढं करायचं आहे काय? अच्छा, Okay okay okay.
हो.
तर हे पहा झाले मित्रांनो इकडं. आता हे फ्राय करायला ठेवले आमच्या वहिनींनी इकडं. मला पण पिझ्झे काय
पकड कुठे आहे? पीस पीस
पाहिजे पाहिजे. अच्छा अच्छा.
या ना, कोणाला पाहिजे?
<coughs> अंजली ताई <coughs> ठसकवलं आता. हे पहा कशी जुनी घर आहेत.
फ्रायला हो, होय हो.
हा म्हणजे हा
भाजीला एवढं बसतं तर घेऊ अजून फ्रायला, फ्राय मध्ये फ्रायच खासल ना जास्त.
हा, घे फ्रायला हे अजून भाजीत थोडं ठेव फक्त.
हम्म.
खाली गॅस चालूच आहे काय इकडलं पण?
हा मी चालूच ठेवलाय ना, ते लायटर नाही ना.
तुला वाटत असेल आजीच्या हाताला चव आहे, वहिनीच्या हाताला नाही, तर मग हाताने करून खा. <laughs> चिकनला चव नाही, बाकीच्यांना आहे चव वहिनीच्या तुमच्या, पण चिकनला चिकन जास्त करत नाही आहे ती, त्यामुळे नाही एवढं चिकन खास नाही होत तिच्या हातचं. पण आजीच्या हातचं जर खाला ना तुम्ही तर हॉटेलची चव तुम्ही काय विसरून जासान, अशी चव आहे आजीच्या हाताला. पण आता आजीच तिकडे बसली तर काय, आमची आजीच तिकडं बसली तिकडल्या घरात तिकडं, त्यामुळे जाऊ दे आता, करू आम्हीच आता, कसं होईन तसं होईन. तुमच्या काय तुमचं पोट काय दुखेल, मटण काय नजर काढा दादा, नजर काढा.
पाणी दे थोडस.
हो अंजली ताई म्हणते नजर काढा, तुमचं पोट दुखेल नाही तर. <laughs> हो आम्ही सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे अंजली ताई, सर्वांनी या चिकन खायला.
हो का?
हे गाव आहे इथं आमचं, आता खाली गावात आलेलो आहे.
पाणी पे ना.
पाणी द्या ना तिला, तिथं पाणी आहे तिथं बॉटल.
तिथं बॉटल येतं बघ तुझ्यापाशी.
आणि पहिली कशी जुनी घरं होती बघा मित्रांनो, अशी मस्त.
अशी जुनी घर आता शक्यतो गावामध्ये सुद्धा पाहायला भेटत नाही. त्यामुळेच तुला मी म्हणतो तू हाताने करून खा. अच्छा, मला पण येतं दादा, ओमकार दादा, मला सुद्धा करायला येतं चिकन. असं नाही की मला जमत नाही, मी सुद्धा करून खातो. आई कुठे गेली? आई कोणाची? माझी आई म्हणतो का कोणाची आई म्हणतो? दादा तुमचं गाव इथून किती किलोमीटर आहे? दादा आमचं आपलं सॉरी अंजलीताई, आम्ही जिथं राहतो ना आता राजगुरुनगरला, तर राजगुरुनगरवरनं फक्त 10 10 11 10-15 किलोमीटर गाव आहे आमचं इथनं राजगुरुनगरवरनं.
मला वाटतं हे पोरींना 2-3 पीस याच्यात काढून ठेवते हो. हा.
हो, सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. ज्यांनी कोणी आपल्या लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि चला लाईव्ह बंद करतो. मला एक सेकंड हँड काय सेकंड हँड वॅगनर गाडी, अच्छा बघू, नक्कीच बघू तुम्हाला सेकंड हँड वॅगनर गाडी. ओमकार दादा नक्कीच बघू, असल्यावरती नक्कीच सांगू लाईव्हमध्ये आपल्या तुम्हाला. तर चला लाईव्ह बंद करतो मी आता, कारण भरपूर टाईम पण झाला आहे. आणि काय म्हणतात आता कांदा थोडंसं जरा तुमच्या वहिनीला मदत करू लागतो थोडीशी. आता वहिनीने फ्राय वगैरे करून ठेवलं इथं, थोडी मदत करू लागतो वहिनीला. आणि चार्जिंग पण संपत आली, फक्त 30% चार्जिंग राहिलेली. हा तुझीच. नक्कीच नक्कीच भेटू आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये सर्वांनी. तोपर्यंत सर्वांना <clears throat> bye bye. एकदा नजारा बघा, मस्त पाऊस येऊन गेलेला आहे आत्ताच. <clears throat> चला बंद करतो लाईव्ह आता, भेटू आपण संध्याकाळी मित्रांनो. बाय बाय सर्वांना. आणि या पुन्हा एकदा चिकन खायला आहे पहा, फ्राय केलेले मस्त. चला
मस्त कायच येत आता जसं आहे तसं आपलं.
केलं बंद.